मागच्या वेळी कुठपर्यंत बघितलं आहे? कम्प्युटर हार्डवेअरचे दोन ले दोन लेक्चर घ्यायचे आपल्याला, आज पण आणि उद्या पण, आणि शनिवारी रिव्हिजन. ए आयचं या आठवड्यात मी लेक्चर घेणार नाही, मला कम्प्युटर हार्डवेअर संपवायचंय लवकर, ठीक आहे, त्याच्यामुळे फक्त आपण मागच्या वेळी काय काय बघितलंय सांगा, काय लक्षात आहे तुमच्या? काहीतरी तर सांगा ना.
सर ते काउंट, काउंटा, if, average.
कोण सांगतंय मला काउंट काउंटा कोण सांगते?
<laughs>
रंजिता मॅडम, <laughs> सॉरी,
म्हणजे सॉरी सर.
अरे सब्जेक्ट मिक्स नका करू.
नाही सर, नाही.
हा, आज आहे आपलं कम्प्युटर हार्डवेअर. आपण काउंट काउंटा बघितलं एक्सेल मध्ये कम्प्युटर सॉफ्टवेअर,
Software sir.
ठीक आहे. कम्प्युटर सॉफ्टवेअरच्या तुमच्या लास्ट लेक्चरच्या नोट्स बाकी आहेत. कम्प्युटर हार्डवेअरच्या नोट्स दिलेल्या नाही ना मी आतापर्यंत?
नाही सर.
पाच फॉर्म्युले दिले सर पहिले.
हा, ते सॉफ्टवेअर मध्ये येतात. जो जे आपण फॉर्म्युले वगैरे शिकतोय ते सगळं आपला सॉफ्टवेअरचा भाग आहे.
Software.
Okay,
Okay sir.
ठीक आहे. चलो आपण आजच्या लेक्चरला सुरू करू. आज <clears throat> आपल्याला काय करायचंय, उद्याच्या लेक्चरला सगळ्यांनी यायचंय. त्याचं रिझन असं आहे, उद्याच्या लेक्चरला आपल्याला इन्स्टॉलेशन करायचंय. काय इन्स्टॉलेशन करायचंय? सपोज तुमच्यापैकी कोणी नवीन कम्प्युटर घेतला, लॅपटॉप घेतला, तर मी तुम्हाला सांगितलं की तो कम्प्युटर किंवा तो लॅपटॉप चालवण्यासाठी आपल्याला त्यामध्ये कोणतं सॉफ्टवेअर लागतं? सिस्टीम सॉफ्टवेअर लागतं. त्यालाच आपण काय म्हणतो? ऑपरेटिंग सिस्टीम म्हणतो, बरोबर? तर ती ऑपरेटिंग सिस्टीम कशी इन्स्टॉल करायची हे आपल्याला बघायचंय उद्या, ठीक आहे, प्रॅक्टिकली. पण त्याच्या आधी काही बेसिक गोष्टी आहेत त्या मी सांगतो. काही काही गोष्टी मी रिपीट केलेल्या आहे. बूट प्रोसेस मी मागच्या वेळेस सांगितली होती, किती जणांना लक्षात आहे? नसेल तर नाही म्हणा, आहे की नाही आहे? मला तुमचा आवाजच येत नाहीये.
नाही सर.
सर तेच ना F one, F twelve, F eleven.
मी तुम्हाला सांगितल्या होत्या ऑपरेटिंग सिस्टीम म्हणजे काय, की विंडोज सेवन, विंडोज इलेव्हन, ठीक आहे. त्याच्यानंतर आपण ऍपलमध्ये, आयफोन मध्ये वापरतो मॅक, ठीक आहे. तर ह्या काय आहेत? ऑपरेटिंग सिस्टीम आहे. पण ह्या टाकाव्या लागतील ना आपल्याला, आणि त्या टाकण्याच्या प्रोसेसला आपण काय म्हणतो? इन्स्टॉल करणं म्हणतो. काय म्हणतो? इन्स्टॉल करणं, ठीक आहे.
Install.
कम्प्युटरच्या भाषेत जे पण आपण कम्प्युटरमध्ये टाकतो सॉफ्टवेअर, जे पण सॉफ्टवेअर आपण कम्प्युटरमध्ये टाकतो त्याला म्हणतात इन्स्टॉल करणं. तर नवीन कम्प्युटर किंवा नवीन लॅपटॉप घेतल्यानंतर सर्वात पहिले त्याच्यामध्ये टाकावी लागते ऑपरेटिंग सिस्टीम. काय टाकावं लागतं? ऑपरेटिंग सिस्टीम टाकावं लागते, ठीक आहे. तर ही ऑपरेटिंग सिस्टीम आपण शिकणार आहे विंडोज सेव्हन किंवा विंडोज टेन ऑपरेटिंग सिस्टीम कशी टाकायची. ठीक आहे, तर सगळ्यात पहिले ऑपरेटिंग सिस्टीम टाकायच्या आधी तुम्हाला काही गोष्टी माहित पाहिजे, त्या मी सांगतो. माझा आवाज क्लिअर येतोय?
हो sir.
Okay, thank you. तर आपण ज्या वेळी कम्प्युटरचं बटन ऑन करतो, ठीक आहे, कम्प्युटरला किंवा लॅपटॉपला पॉवर ऑन करायचं बटन असतं, बरोबर? तर ते कम्प्युटरचं बटन ऑन केल्यानंतर तिथून, ठीक आहे, तिथपासून तर त्याच्यावर जो विंडोजचा लोगो येतो, ठीक आहे, विंडोजचा जो लोगो येतो तुम्हाला मी दाखवतो, दोन मिनिटं दोन मिनिटं थांबा. हा बघा, कम्प्युटरचं बटन ऑन केल्यानंतर तर जोपर्यंत तुम्हाला एक, आता बघा एक पार्टिसिपेटची एक स्क्रीन दिसते तुमच्या याच्यावर, जिथं मी लोगो दाखवलेला आहे, दिसते का सगळ्यांना ती स्क्रीन?
नाही. नाही सर.
नाही सर.
हो सर, दिसते.
नाही सर.
नाही सर, मला नाही दिसत.
बरं थांबा, तुम्हाला मी दाखवतो, दोन मिनिटं, सगळ्यांना नसेल दिसत ती, दोनच मिनिटं थांबा. ठीक आहे, आता माझे माझी स्क्रीन दिसते,
हो सर.
हो.
बरोबर?
हो सर. हो सर.
आता माझ्या स्क्रीनवरच सगळं दिसतंय का? माझं चित्र पण दिसतंय का?
हो सर, दिसत.
दिसतंय ना? आता तुम्ही दोन मिनिट
हो हो.
त्या लोगोवर घ्या, अनिकेत सर लोगोवर घ्या.
दिसतोय सर आता.
हा आता आलं, हे बघा. हा बरोबर, कर वरती, मोबाईल वरती करा. हा बस, आता दिसतोय, राहू दे. आता दिसतंय का? हे बघा, हे माझा माऊस जिथं फिरतोय, पार्टिसिपेटला विचारतोय मी, आता दिसतंय का रंजिता मॅडम?
नाही सर, माऊस ते प्रिंट दिसते, हे दिसतोय सर, स्क्रीन दिसते तुमची, माऊस नाही दिसत
स्क्रीन दिसते सर तुमची.
दिसतोय सर, ॲरो दिसतोय ना माऊसचा?
सर. आता दिसतोय सर.
सर, माऊसचा ॲरो दिसतोय ना?
सर ॲरो.
आपण मग ते विंडोजचा लोगो दिसतोय का?
हो हो, दिसतोय सर, आता बघा.
हो दिसतोय.
इथे दिसतोय मॅडम.
असा लोगो येतो, ठीक आहे.
फ्रीच्या इथे आहे.
असा लोगो जेव्हा येतो तर ती जी मधली प्रोसेस असते, थोडं वेळ थांबून घ्या तुम्ही, अनिकेत थांबून घ्या, आता मी समजवतो त्यांना, ठीक आहे. तर असा लोगो जिथं येतो त्यावेळेस काय होतं की त्याची जी मधली प्रोसेस असते, मी तुम्हाला काय सांगितलं की तुमचं कम्प्युटरचं बटन ऑन केल्यापासून तर तुमचा जो लोगो मी तुम्हाला दाखवला त्या लोगोला म्हणता विंडोचा लोगो, ठीक आहे, विंडो लोगो. तर तो लोगो येतो पहिले, ठीक आहे. तर ती जी मधली प्रोसेस असते त्या प्रोसेसला आपण काय म्हणतो, बुटिंग प्रोसेस म्हणतो. कोणती प्रोसेस म्हणतो? बुटिंग प्रोसेस म्हणतो.
कशाची?
आणि बुटिंग प्रोसेसमध्ये कम्प्युटर काय कम्प्युटर काय करतो? बुटिंग प्रोसेसमध्ये कम्प्युटर करतो की त्या पीसीची रॅम चेक करणं, त्याचा डिस्प्ले चेक करणं, सगळे बी सगळे इंटरनल फंक्शन तो काय करतो त्याच्यात चेक करतो, ठीक आहे.
हे झालं, याला म्हणतात बुटिंग प्रोसेस. आणि त्याच बुटिंग प्रोसेसमध्ये कम्प्युटर ठरवतो का मला बूट कशावरून व्हायचं आहे. आता बूट कशासाठी वापरतो आपण? चालण्यासाठी. ठीक आहे, तर आपल्याला चालू कशावर व्हायचंय त्याच्यामुळे त्याला तो बूट शब्द वापरलेला आहे.
चालण्यासाठी.
तर ह्या बुटिंग प्रोसेसमध्ये कम्प्युटर ठरवतो का मला बूट कशावरून व्हायचंय किंवा मला चालू कशावरून व्हायचंय. तर मी तुम्हाला मागच्या दोन तीन लेक्चर पासून एक गोष्ट सांगतोय की ज्या पण ऑपरेटिंग सिस्टीम आपण कम्प्युटरमध्ये टाकतो किंवा टाकल्या जातील त्या कशावर टाकतो सांगा. हे सांग,
जायचं नाही. पेन ड्राईव्ह आणि हार्ड डिस्क.
हार्ड डिस्क मध्ये. ठीक आहे, हार्ड डिस्क मध्ये टाकतो आपण. कम्प्युटरला जी हार्ड डिस्क असते त्या हार्ड डिस्क मध्ये आपण ऑपरेटिंग सिस्टीम टाकतो. मग ह्या बुटिंग प्रोसेसमध्ये कम्प्युटरला कसं समजतं का मी हार्ड डिस्कवर ऑपरेटिंग सिस्टीम टाकू का हार्ड डिस्कवर ऑपरेटिंग सिस्टीम शोधू? ठीक आहे, कारण जेव्हा कम्प्युटरमध्ये ऑपरेटिंग सिस्टीमच नाहीये त्यावेळेला तर त्याला काही भेटणार नाहीये, पण ज्यावेळी आपण टाकतोय याचा अर्थ तो त्या हार्ड डिस्कवर शोधतोय, बरोबर ना? तो सर्च करतो. तर त्याला कसं कळतं का बा मला हार्ड डिस्कवर शोधायचंय का मला पेन ड्राईव्हवर शोधायचंय? ठीक आहे, तर हे त्याला कशावरून कळतं? तर याचा सिक्वेन्स दिला जातो किंवा याची एक क्यू दिली जाते, एक लाईनीत ते ठरवलं जातं. ठीक आहे, म्हणजेच काय की त्याला एक चार्ट देतो आपण की बाबा तुला पहिले इथं ऑपरेटिंग सिस्टीम शोधायची हार्ड डिस्कवर, त्याच्यानंतर पेन ड्राईव्हवर किंवा नेटवर्कमध्ये. ठीक आहे, मग हे कुठून ठरवलं जातं? तर हे ठरवलं जातं त्या कम्प्युटरमध्ये एक सॉफ्टवेअर असतं बायोस नावाचं. कोणतं सॉफ्टवेअर असतं? बायोस नावाचं, basic Input output system हा त्याचा लॉंग फॉर्म आहे.
bio.
या बायोस मध्ये गेल्यानंतर तुम्हाला कळतं की तुम्ही कम्प्युटर हार्ड डिस्क वरून बूट करायचं आहे, पेन ड्राईव्ह वरून बूट करायचं आहे की तुमच्या नेटवर्क वरून बूट करायचं आहे. ओके, याच्यावरून तुम्हाला समजतं की त्या कम्प्युटरला तुमच्या समजतं की आपल्याला पेन ड्राईव्ह वरून बूट करायचं. मग साहजिक आहे, आपल्या कम्प्युटरचं नवीन आहे तर त्याच्या हार्ड डिस्क मध्ये काय ऑपरेटिंग सिस्टीम नाहीये, तर मग पहिल्या वेळेस कम्प्युटरमध्ये पहिल्या वेळेस ऑपरेटिंग सिस्टीम कुठून टाकावं लागते? तर ती टाकावं लागते पेन ड्राईव्ह मधून. कुठून टाकावं लागते? Pen drive. Pen drive सर्वांना माहिती आहे,
हो सर.
हो सर.
ठीक आहे, ज्याच्यातून आपण डेटा ट्रॅव्हल करतो, इकडून तिकडे डेटा नेतो. ओके, तर या पेन ड्राईव्ह मध्ये आपल्याला काय, या पेन ड्राईव्ह मधून आपल्याला काय करावं लागतं? ऑपरेटिंग सिस्टीम त्याच्यामध्ये टाकावी लागते. ठीक आहे, फर्स्ट ऑफ ऑल ही गोष्ट तुम्ही लक्षात घ्या. त्यानंतर काय होतो विषय की कम्प्युटरला आपल्याला पहिल्या वेळेस जेव्हा आपण कम्प्युटर स्टार्ट होतो पहिल्या वेळेस तुम्हाला बुटिंगचा सिक्वेन्स हा पेन ड्राईव्ह द्यावा लागतो. तुमचा बूट सिक्वेन्स हा पेन ड्राईव्ह असतो. ठीक आहे, तर मग हे सगळं देतो कशातून? तर मी तुम्हाला सांगितलं या सगळ्या सेटिंग आपण कुठून करतो? या सर्व सेटिंग आपण करतो कम्प्युटरच्या बायोस मधून. कुठून करतो? बायोस मधून.
बायो.
बायोसचा लॉंग फॉर्म काय आहे सांगा, मी तुमच्या रिव्हिजन मध्ये क्वेश्चन टाकणार आहे तो. काय सांगितलं मी? बायोसचा long form basic input output system. काय आहे?
Basic
सांगा पटकन कोणीतरी एकदा.
Basic input output system.
Basic input output system.
Output.
System, system, S Y S T E M.
System.
ठीक आहे, बेसिक इनपुट आउटपुट सिस्टीम. मग आपल्याला या बायोस मध्ये जाण्यासाठी काय करावं लागतं, तर ते आता आपल्याला पाच ते दहा मिनिटात शिकायचंय.
S
ठीक आहे, तर या बायोस मध्ये जाण्यासाठी दोन मिनिटं थांबा बरं का, फक्त वेट करा. तर या बायोस मध्ये जाण्यासाठी तर या बायोस मध्ये जाण्यासाठी तुम्हाला काही कीचा की दाबावा लागतात. कम्प्युटरचं बटन ऑन केल्या केल्या काही की दाबाव्या लागतात की ज्याच्याने तुम्ही त्या बायोस मध्ये जातात. कोणत्या की आहेत त्या मी सांगितल्या होत्या पहिले पण, सांगा लक्षात आहे का?
F one, F twelve, F eleven. त्याच.
अजून ऐका, मी सांगतो त्या की दाबायच्या. ठीक आहे, तर या बायोस मध्ये जाण्यासाठी सगळ्यात पहिले की दाबायची एफ टू. कोणती? F two.
F two.
two.
ठीक आहे, त्याच्यानंतर त्याच्याने जर नाही गेलो आपण बायोस मध्ये तर दाबायची डिलीट की, डीई एल लिहिलेलं असतं. काय लिहिलेलं असतं? D E L. ठीक आहे, जर डिलीटने नाही गेले तुम्ही तर त्याच्यानंतर लिहिलेलं असतं, बंद आहे सगळं, डिलीट की दाबायची, डिलीट नाही नाही झालं तर तुम्हाला दाबायचंय एफ ट्वेल्व. कोणतं दाबायचंय? एफ ट्वेल्व म्हणजे काय? एफ बारा. एफ बाराने नाही झालं तर तुम्हाला दाबायचंय एफ नऊ. कोणतं? F nine. आणि एफ नाईन ने नाही झालं तर तुम्हाला दाबायचंय एफ ट्वेल्व. कोणतं? F twelve. अशा पाच की आहेत ज्या एकमेकाला ऑर आहेत. ठीक आहे, या की दाबल्यानंतर तुम्ही जाणार बायोस मध्ये. ठीक आहे, आणि मग बायोस मध्ये गेल्यानंतर तिथं ऑप्शन असतो बूट सिक्वेन्स किंवा स्टार्टअप. काय असतो? बूट सिक्वेन्स किंवा स्टार्टअप. ठीक आहे, मग या बूट सिक्वेन्स मध्ये तुम्हाला काय करावं लागतं? तुम्हाला सिक्वेन्स द्यावा लागतो की पहिले बूट पेनड्राईव्ह वरून करायचा की हार्ड डिस्क वरून करायचा, असे सिक्वेन्स तुम्ही तिथे ठरवू शकता. आणि मग तुमचा कम्प्युटर त्या सिक्वेन्सनुसार काय करतो, त्या कम्प्युटरमध्ये ऑपरेटिंग सिस्टीम ही शोधतो. आणि ही सेटिंग ज्यावेळी आपण चेंज करतो ती सेटिंग कायम सेव्ह व्हावी, म्हणजे ती सेव्ह राहावी त्या कम्प्युटरला किंवा त्या लॅपटॉपला, याच्यासाठी की वापरली जाते एफ टेन. कोणती की वापरली जाते? F ten.
F ten.
तर आतापर्यंत मी जे तुम्हाला सांगितलं ते तुम्हाला समजलं का? काय नाही समजलं आत्ताच विचारा.
सर शेवट शेवटची की सांगा ना परत एकदा. एफ टू डिलीट की, एफ ट्वेल्व, एफ नाईन आणि शेवटची काय सांगितली ती नाही कळाली.
हे बघा, बायोस मध्ये जाण्यासाठी पाच कीचा यूज होतो. ठीक आहे, बायोस मध्ये त्या की दाबायच्या कधी आहे? पॉवर बटन ज्यावेळी कम्प्युटरचा आपण ऑन करतो ते पॉवर बटन दाबल्या दाबल्या आपल्याला ती की दाबत राहायची, म्हणजे अशी कंटिन्यू दाबून नाही धरायची, दाबायची सोडायची दाबायची सोडायची. ठीक आहे, कंटिन्यू नाही दाबायची. ओके, तर त्या पाच की मी परत सांगतो. कोणत्या? डिलीट एफ टू, कोणती?
F two F two.
F two. Two नंतर आहे एफ नाईन, ठीक आहे. एफ नाईन नंतर आहे एफ टेन, एफ टेन नंतर आहे एफ ट्वेल्व आणि एफ ट्वेल्व नंतर आहे F delete key, del D E L. या कशासाठी सांगितलं मी? बायोस मध्ये जाण्यासाठी. मग बायोस मध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथं शोधायचंय स्टार्टअप किंवा बूट, बूट सिक्वेन्स किंवा स्टार्टअप. आणि मग त्याच्यात आपण डिव्हाइस सिलेक्ट करतो. आपल्याला पहिलं कोणतं डिव्हाइस पाहिजे, कशावर ऑपरेटिंग सिस्टीम शोधली पाहिजे, हे आपण तिथं जाऊन काय म्हणता ना सेटिंग करतो. आणि मग ही जी चेंज केलेली सेटिंग आहे तुमची, ही सेव्ह करण्यासाठी आपण काय वापरतो? F ten. ही सेटिंग चेंज केली जी आपण, ती सेव्ह करण्यासाठी आपण वापरतो एफ टेन. आता समजलं सगळ्यांना?
हो सर.
हो सर.
काही अडचण? कारण उद्या आपल्याला डायरेक्ट तेच बघायचंय, म्हणून मी विचारतोय तुम्हाला का मला आता सांगा तुम्ही. उद्या मी ही थेरी सांगणार नाही. सगळ्यांना समजलंय का?
हो सर.
नक्की? शुभ शुभांगी, अश्विनी, नंतर वर्षा मॅडम, रुपाली मॅडम, अजून कोण कोण आहेत सगळेच. काही डाऊट नाही याच्यात? आता आपण ऑपरेटिंग सिस्टीम टाकणार, पण ऑपरेटिंग सिस्टीम टाकत असताना सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की ती ऑपरेटिंग सिस्टीम आपल्याला सगळ्यात पहिले पेन ड्राईव्ह मधून टाकावी लागते. ठीक आहे. मग त्या पेन ड्राईव्हवर ऑपरेटिंग सिस्टीम येते कुठून? तर ती घ्यावी लागते आपल्याला नेटवरून. ती कशी घ्यायची ते पण आपल्याला शिकायचंय. ठीक आहे. तर तुम्ही स्वतःच तुमचे पेन ड्राईव्ह आहे आणि ज्या डिव्हाइसद्वारे तुमची ऑपरेटिंग सिस्टीम चालू होते, ठीक आहे, किंवा ज्या डिव्हाइसद्वारे तुमचा कम्प्युटर चालू होतो किंवा ऑपरेट होतो, त्या डिव्हाइसला आपण काय म्हणतो? बुटेबल डिव्हाइस असं म्हणतो. तर याच्यात कोणाला डाऊट्स? तुम्हाला मी आज किंवा उद्या हार्डवेअरच्या पूर्ण नोट्स देईल, त्याच्याने अजून डाऊट्स क्लिअर होतील, तो प्रॉब्लेम नाही. शक्यतो मी आजच बघतो, आज देता आले तर ट्रायच करतो, आज देऊनच टाकतो हार्डवेअरच्या. ठीक आहे, समजलं का? चला उद्या बघायचं ना मग इन्स्टॉलेशन. हॅलो, ठीक आहे, आपण इथं थांबू.
हो सर. हो सर.
उद्या सगळ्यांनी या, उद्या आपण इन्स्टॉलेशन करूयात, उद्या इन्स्टॉलेशन डायरेक्ट बघूयात. ठीक आहे, त्याच्याने अजून तुमच्या भरपूर गोष्टी एकदा ग्राफिकली पाहिल्या पाहिल्यानंतर क्लिअर होतील, ते मी तुम्हाला लाईव्ह करून दाखवणार आहे.
ठीक आहे सर.
ओके, तो थांबायचा आपण इथं आज.
हो सर.
ओके, चला, thank you very much everyone.
Sir, verb व्हर्बच main व्हर्बची जो नोट्स दिली होती ना तुम्ही?
कसली कसली सांगा.
मेन व्हर्ब व्हर्ब जेव्हा पाठ शिकवला ना, मेन व्हर्ब त्याचे अ, प्रकार वगैरे सगळं असं व्यवस्थित दिलेलं होतं तुम्ही.
पाठवली होती ना मी, पाठवली होती ग्रुपवर.
ती एकदा ती प- परत एकदा पाठवा ना प्लीज सर.
अश्विनी मॅडम, तुम्ही मला एकदा पर्सनल माझ्या नंबरला हाय करा, मी टाकतो ते, है ना.
ठीक आहे, ठीक आहे, चालेल. हो.
पण नाही टाकल्या तुम्ही नोट्स.
काय काय ग्रुपवर टाकू का? सगळ्यांनाच पाहिजे का?
हो हो पा- टाकवा ना ग्रुपवरच सर.
कालच्या पण नाही टाकल्या ना सर नोट्स तुम्ही.
मग मी एक काम करतो, ग्रुपवर टाकतो परत, हा ना, आतापर्यंतच्या आप.
हो हो, चालेल सर.
ओके. हो.